आपण संस्कृती हा शब्द किती सहज वापरतो ना? पण कधी विचार केलाय की या एका शब्दात किती मोठा अर्थ दडलेला आहे? आज आपण याच संस्कृतीच्या विणकामाचे धागेदोरे उलगडून पाहणार आहोत. जरा विचार करून बघा, आपण रोजच्या बोलण्यात संस्कृती हा शब्द नेमका कसा वापरतो? बहुतेकदा चांगली वागणूक किंवा परंपरा याच अर्थाने, बरोबर ना? पण समाजशास्त्रामध्ये या शब्दाचा अर्थ खूप खूप खोल आहे.
हो, आपण सहसा संस्कृतीला चांगल्या वागणुकीशी जोडतो. पण समाजशास्त्रज्ञांसाठी संस्कृती म्हणजे एक खूप मोठी गोष्ट आहे. यात आपलं ज्ञान, कला, कायदे, परंपरा एवढंच नाही, तर समाजात राहून आपण शिकलेल्या सगळ्या सवयी येतात. म्हणजे ही फक्त चांगली वागणूक नाही, तर आपली पूर्ण जीवनशैली आहे.
ठीक आहे, चला तर मग संस्कृतीचा हा जो समाजशास्त्रीय अर्थ आहे ना, तो जरा खोलात जाऊन समजून घेऊया. ही व्याख्या आपल्याला काय सांगते की संस्कृती म्हणजे फक्त काही मोजक्या चालीरीती नाहीत. खरं तर ती आपल्या समाजाची एक प्रकारची ऑपरेटिंग सिस्टम आहे, जी ठरवते की आपण कसं जगायचं, कसा विचार करायचा आणि कसं वागायचं.
आणि हे तर खूपच इंटरेस्टिंग आहे. कल्चर हा शब्द आलाय लॅटिन कोलेरे या शब्दावरून, ज्याचा अर्थ होतो जमीन कसणे किंवा मशागत करणे. म्हणजे जसा शेतकरी जमीन कसून पीक फुलवतो, तसंच आपण माणसं पिढ्यानपिढ्या आपल्या ज्ञानाची आणि अनुभवांची मशागत करून संस्कृती घडवत असतो.
बरं, आता हे बघूया की संस्कृती म्हणजे काही संग्रहालयात ठेवलेली स्थिर वस्तू नाहीये, तर ती एक जिवंत वाहती गोष्ट आहे, एक जिवंत वारसा आहे.
संस्कृतीची कल्पना एका नदीसारखी करता येईल. ती आपल्याला पिढ्यानपिढ्या एका वारसासारखी मिळते, जसं नदीला झऱ्यांमधून पाणी मिळतं. आपण जी भाषा बोलतो ना, ती सुद्धा ह्याच प्रवाहातून आपल्यापर्यंत पोचलेली असते. आणि सगळ्यात महत्त्वाचं, नदी जशी सतत वाहत राहते, तशी संस्कृतीही सतत बदलत राहते, स्वतःला नवीन वळणं देत राहते.
या बदलाचं सगळ्यात सोपं उदाहरण म्हणजे आपली फॅशन. फक्त 10 वर्षांपूर्वी आपण कसे कपडे घालायचो, कशी हेअरस्टाईल करायचो ते आठवून बघा आणि आजच्या ट्रेंड्सशी त्याची तुलना करा. हा बदलच तर संस्कृतीच्या जिवंतपणाची खरी साक्ष आहे.
आणि इथे खूप महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्यायला हवा. समाजशास्त्र असं मानतं की कोणतीही संस्कृती चांगली किंवा वाईट नसते. प्रत्येक संस्कृती ही त्या त्या समाजाच्या गरजांमधून, तिथल्या परिस्थितीनुसार घडलेली असते. त्या श्रेष्ठ किंवा कनिष्ठ नसतात, त्या फक्त वेगवेगळ्या असतात.
तर मग या वेगवेगळ्या संस्कृती एकत्र कशा राहतात आणि एकमेकांवर कसा परिणाम करतात? चला बघूया.
चला, एक छोटासा विचार करूया. कल्पना करा की आपण बंगळूरच्या एका गजबजलेल्या रस्त्यावर उभे आहोत. गाड्यांचा आवाज, लोकांची गर्दी आणि हवेत मिसळलेले वेगवेगळे सुगंध.
आता जरा आजूबाजूला बघा. काय दिसतंय? कोणी पारंपरिक कपड्यांमध्ये आहे तर कोणी एकदम मॉडर्न. आपल्या कानावर वेगवेगळ्या भाषा पडत आहेत. हे फक्त एका रस्त्याचं चित्र नाहीये, तर हे आहे भारताच्या अफाट सांस्कृतिक विविधतेचं एक जिवंत प्रदर्शन.
पण खरी गंमत तर आता आहे. या विविधतेतही एक छान मिश्रण दिसतं. मुलींनी घातलेला चुडीदार हा मूळचा वायव्य भारतातला, पुरुषांनी घातलेली पॅन्ट शर्ट ही ब्रिटिशांची देणगी आणि आपण संवादासाठी जी इंग्रजी भाषा वापरतो ती सुद्धा बाहेरूनच आली आहे. यावरून काय दिसतं? तर संस्कृती कधीच बंदिस्त नसते, ती नेहमी देवाणघेवाण करत असते.
भारतात शेकडो आदिवासी जमाती आहेत, हजारो जाती आहेत, शेकडो भाषा आहेत. या सगळ्यांनी मिळून भारताचं एक असं सुंदर बहुरंगी वस्त्र विणलं आहे, ज्याला आपण मोठ्या अभिमानाने विविधतेतील एकता असं म्हणतो.
आत्तापर्यंत आपण संस्कृतीच्या दिसणाऱ्या गोष्टींबद्दल बोललो, कपडे, भाषा वगैरे. चला आता संस्कृतीच्या त्या अदृश्य भागाकडे वळूया, जो आपल्या वागण्याला आणि विचारांना आकार देतो.
संस्कृतीच्या या अदृश्य भागाचे दोन मुख्य घटक आहेत. एक म्हणजे मूल्य, म्हणजे काय चांगलं आणि काय वाईट याबद्दलच्या आपल्या कल्पना, जसं की प्रामाणिकपणा किंवा देशभक्ती. आणि दुसरं म्हणजे रूढी, म्हणजे रोजच्या अशा गोष्टी ज्या आपण विचार न करता करतो, जसं की मोठ्यांना नमस्कार करणं किंवा जेवणाची एक विशिष्ट पद्धत.
आणि या रूढी आपल्या आयुष्यात खूप महत्त्वाच्या आहेत. विचार करा, जर आपल्याला प्रत्येक वेळी जेवायला बसताना किंवा शाळेत बेंचवर बसताना आता कसं बसायचं याचा विचार करावा लागला असता तर किती गोंधळ झाला असता ना? या रूढींमुळेच आपलं आयुष्य सोपं होतं आणि विनाकारण संघर्ष टळतो.
चला तर मग आत्तापर्यंत आपण जे काही पाहिलं ते सगळं एकत्र जोडून बघूया आणि आपल्या स्वतःच्या आयुष्याशी ते कसं जोडलेलं आहे हे समजून घेऊया.
थोडक्यात सांगायचं झालं तर संस्कृती म्हणजे आपल्या समाजाची एक अदृश्य ब्लूप्रिंट आहे. ती आपल्याला थेट दिसत नाही, पण आपलं प्रत्येक वागणं, प्रत्येक विचार आणि आपला संपूर्ण समाज याच ब्लूप्रिंटनुसार घडत असतो.
आता जाता जाता एक प्रश्न. आजच्या या चर्चेनंतर आपल्या रोजच्या आयुष्यातली अशी कोणती सवय आहे जी आपल्याला आपल्या संस्कृतीची एक देणगी आहे असं वाटतंय? यावर नक्की विचार करा.